राधानगरी येथील तालुक्याच्या शासकीय कार्यालयासमोर अठ्ठ्याहत्तरावा स्वातंत्र्य दिन शासकीय ध्वजारोहण मोठ्या उत्साहात संपन्न झाला. राधानगरी येथील तहसीलदार कार्यालयाच्या पटांगणात शासकीय ध्वजारोहण राधानगरीच्या तहसीलदार श्रीमती अनिता देशमुख यांच्या शुभ हस्ते करण्यात आलं. यावेळी जागृती हायस्कूलच्या विद्यार्थ्यांनी राष्ट्रीय गीत सादर केलं. त्यानंतर राधानगरी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक संतोष गोरे यांना मा यांनी मानवंदना देण्यात आली. या स्वातंत्र्य दिनाच्या कार्यक्रमामध्ये राधानगरीच्या तहसीलदार श्रीमती अनिता देशमुख यांना शासनानं उत्कृष्ट तहसीलदार म्हणून पुणे येथे महसूल आयुक्त यांच्या हस्ते पुरस्कार देऊन गौरवण्यात आल्याबद्दल राधानगरीच्या व्यापाऱ्यांनी तहसीलदार श्रीमती अनिता देशमुख यांचा पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी अनेक व्यापारी हजर होते. या स्वातंत्र्य दिनाच्या कार्यक्रमास विविध शासकीय खात्याचे अधिकारी, पदाधिकारी, विविध शाळेचे विद्यार्थी, शिक्षक, कर्मचारी हजर होते. ग्रामपंचायत राधानगरीचं ध्वजारोहण सरपंच सविता राजाराम भाटळे यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी ग्रामसेवक, सर्व सदस्य, कर्मचारी व नागरिक उपस्थित होते. राधानगरी येथील सरस्वती शिक्षण प्रसारक मंड संस्था संचलित जागृती हायस्कूल राधानगरी या शाळेचं ध्वजारोहण संस्थापक डॉक्टर बी बी सरावणे यांच्या हस्ते करण्यात आला. शाळेचे व्यव मुख्याध्यापक, शिक्षक, शिक्षिका, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी यावेळी उपस्थित होते. मराठी एस न्यूजसाठी राधानगरीहून संजय कांबळे.